महाराष्ट्र टुडे 24 फोर न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा नवी मुंबईतील तुर्भे येथे दारूच्या नशेत एका मित्राने त्याच्या मित्राची हत्या करून पोलीस ठाण्यात आत्मसमर्पण केले तुर्भे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आबासाहेब साहेब पाटील यांनी सांगितले की मृत आणि आरोपी हे दोघेही मित्र होते, होते। अनेकदा दारू पिऊन त्यांच्यात भांडणे होत होती यावेळीही दारू पिऊन त्यांच्यात भांडण सुरू असताना आरोपीने मानेवर हल्ला करून त्याची हत्या केली यावेळी आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केले आणि न्यायालयाने त्याला तेवीस जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे महाराष्ट्र महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद दुर्भे दुर्भे नवी मुंबई सतरा तारखेला काल सकाळी साडे दहा वाजता इसमनामे सुरेश होन हा गाव आहे वीस वर्ष त्यानं पोलीस स्टेशन नेऊन सांगितले की त्याचा जो मित्र आहे संजय बेहरा वय बावीस वर्ष हे दोघे राहणार महापे त्यांनी स्वतः येऊन सांगितले की माझा जो मित्र आहे संजय बेहरा याला आम्ही सोळा तारखेला संध्याकाळी अठराशे वाजता बळकळेश्वर धबधबा मंदिराच्या पाठीमागे जो जंगलामध्ये जो धबधबा आहे त्या ठिकाणी गळ्यावरती कटरने मारून तो त्या ठिकाणी पडलेला आहे अशी हकीकत सांगितली तत्काळ आम्ही पोलीस अधिकारी आणि स्टाफ त्याच्यासोबत घटनास्थळी पाठवले त्या ठिकाणी जाऊन खात्री केली तर त्या ठिकाणी आम्हाला एक गाडी मिळून आली आणि त्यानंतर त्याची ओळख पटवली असता तो संजय बेहरा स्वतः राहणार त्याच्या नातेवाईकांना त्या माहिती देण्यात आली आणि त्यानंतर मग तत्काळ आम्ही फायर ब्रिगेड तसेच एपेशलची टीम घटनास्थळी बोलून पंचनामा केला आणि जंगलातून आम्ही तिवाडी हॉस्पिटलला दाखल केली डॉक्टरांनी त्याला माहित घोषित केले आणि त्यानंतर त्या संबंध जो, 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 जो आरोपी आहे सुरेश मोनागा यांनी कबुली दिल्याप्रमाणे त्याला त्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे मान्य न्यायालयाने त्याची तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे दिले। हे दोघेही दारू पित होते आणि दारू पिल्यानंतर बऱ्याचदा याच्यापूर्वी त्या दोघांमध्ये श्वासात भांडण झालेली आहेत आणि त्याचा त्याच्या मनामध्ये राग होता आरोपीच्या त्या रागाच्या दिवशी सोळा तारखेला दोघांमध्ये धबधब्याच्या ठिकाणी भांडण झाले होते त्या रागातूनच त्यांनी ते कटरनं त्याचा गळा चिरून हत्या केलेली आहे झारखंडचे आहेत जो आरोपी जो आहे तो क्वारीवरती मशीन ऑपरेटर म्हणून काम करतो आणि जो मयत आहे तो मजुरी करतो Uh, सध्या तरी अजूनपर्यंत माहिती उपलब्ध झालेली नाही सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट